आगामी लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून sambhajiraje छत्रपती यांनी kolhapur जिल्ह्यातील स्वराज्य संघटनेचे जिल्हाध्यक्षपदावर त्यांचे खंदे समर्थक संजय पवार यांची वर्णी लावली आहे. सध्या sambhajiraje छत्रपती हे आपली भूमिका स्पष्ट करत नसले तरी त्यांच्या सुरू असलेल्या हालचालींवरून आगामी लोकसभा निवडणूक कोल्हापूरमधून लढण्याचे संकेत त्यांनी दिले आहेत. यांचे निकटवर्तीय संजय पवार यांची स्वराज्य पक्षाच्या kolhapur जिल्हाप्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. स्वतः छत्रपती sambhajiraje यांनी ही नियुक्ती केली आहे. kolhapur लोकसभा मतदारसंघ निवडणुकीच्या दृष्टीने ही निवड महत्त्वाची ठरणार आहे. संजय पवार हे गेल्या 25 वर्षापासून sambhajiraje छत्रपती यांच्या सोबत आहेत. स्वराज्य संघटना स्थापना झाल्यापासून प्रत्येक कार्यात पवार हे छत्रपती यांच्या सोबत आहेत. स्वराज्य संघटना मजबूत करण्याचे मोठे आव्हान पवार यांच्यासमोर आहे. दरम्यान, आगामी लोकसभा निवडणुकीसाठी kolhapur लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या काही वरिष्ठ नेत्यांनी आपल्यासोबत चर्चा सुरू ठेवली आहे, असे सांगत नाशिकपेक्षा कोल्हापूरवर जास्त प्रेम असल्याचे sambhajiraje छत्रपती यांनी स्पष्ट करत आगामी निवडणूक लढवण्याचे संकेत दिलेत. kolhapur लोकसभा मतदारसंघासाठी छत्रपती sambhajiraje यांचे नाव चर्चेत आहे. नुकताच जिल्ह्यातील sambhajiraje गटाचा भव्य मेळावा कोल्हापुरात पार पडला. या मेळाव्यात sambhajiraje यांनी लोकसभेच्या आखाड्यात उतरावे यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी आग्रह केला होता. या संपूर्ण मेळाव्याचे नियोजनही संजय पवार यांनीच केले होते. या पार्श्वभूमीवर संजय पवार यांची स्वराज्य पक्षाच्या जिल्हाप्रमुखपदी केलेली नियुक्ती ही sambhajiraje यांच्या लोकसभा तयारीची नांदीच आहे, असे स्पष्ट दिसत आहे. यावेळी फत्तेसिंह सावंत, प्रसिद्धी प्रमुख राहुल शिंदे, विष्णू जोशीलकर, प्रवीण पवार, सचिव अमर पाटील, दीपक सपाटे, धनाजी खोत, अजयसिंह पाटील, सोमनाथ लांबोरे आदी पदाधिकारी उपस्थित होते.